मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या या दोन योजनांमध्ये गुंतवणूक करून आपण 5 वर्षात चांगला नफा मिळवू शकतो. कोणत्या या दोन योजना ज्याच्यामध्ये आपण कॉम्बिनेशनमध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला किती रुपये गुंतवावे लागतील जेणेकरून आपल्याला 5 वर्षामध्ये 7 लाख रुपये आपल्या हातामध्ये मिळतील, त्याच्यावरती व्याज किती मिळेल ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करायचा आहे. चला लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूया. यामध्ये पहिली योजना आहे ती म्हणजेच पोस्ट ऑफिसची Monthly Income Scheme आणि याच्यातून मिळणारं व्याज आपण कोणत्या योजनेत गुंतवणूक करणार आहोत तर recurring deposit scheme, post ऑफिसची RD योजना आहे, त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करणार आहोत. तर कॉम्बिनेशन प्लॅन नेमका कसा असेल किंवा गुंतवणूक करण्याचा प्लॅन नेमका कसा असेल ते आपण पुढे व्हिडिओचे जाणून घेणारच आहोत. त्या अगोदर आपण या दोन्ही योजनांबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपण पोस्ट ऑफिसच्या मंथली इन्कम स्कीमबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पोस्ट ऑफिसच्या मंथली इन्कम स्कीममध्ये आपल्याला वन टाइम इन्व्हेस्टमेंट करावी लागते आणि त्याच्यामध्ये आपल्याला रेग्युलर इन्कम मिळत राहते, म्हणजे प्रत्येक महिन्याला व्याज हे आपल्या बँक खात्यामध्ये जमा केलं जातं. आपल्याला सगळी रक्कम जशी FD मध्ये आपण सगळी रक्कम एकाच वेळी जमा करतो त्याच प्रकारे यामध्ये सुद्धा आपल्याला सगळी रक्कम एकाच वेळी जमा करायची. जेवढी तुम्हाला रक्कम इन्व्हेस्ट करायची असेल तेवढी तुम्ही रक्कम जमा करू शकता आणि त्याच्यावरती नंतर मग आपलं व्याज मिळणार आहे ते प्रत्येक महिन्याला आपल्याला बँक खात्यामध्ये व्याज मिळणार आहे. याचं व्याजदर आहे, या योजनेचं व्याजदर आहे ते 7.4% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे आणि या योजनेचा कालावधी हा 5 वर्षांचा असेल. डिपॉझिट किती करावे लागतील तर कमीत कमी आपण 1000 रुपये डिपॉझिट करू शकतो आणि जास्तीत जास्त सिंगल अकाउंटमध्ये 9 लाख रुपये जमा करता येतात आणि जर जॉईंट अकाउंट असेल तर 15 लाख रुपये जमा करता येतात. पण एका व्यक्तीला आहे 9 लाख रुपये जमा करता येतात. एक व्यक्ती किती अकाउंट ओपन करू शकते, पण सगळे अकाउंटची टोटल ही 9 लाख रुपये जमा झाले पाहिजे. दुसरी योजना आहे ती म्हणजे पोस्ट ऑफिसची रिकरिंग डिपॉझिट स्कीम किंवा RD scheme असं आपण त्याला शॉर्टमध्ये म्हणतो. यामध्ये काय की आपल्याला प्रत्येक महिन्याला फिक्स अमाऊंट असेल ती प्रत्येक महिन्याला आपल्याला जमा करावी लागते. या योजनेचं व्याजदर आहे ते 6.7% प्रतिवर्ष एवढा आहे आणि या योजनेचा कालावधी हा 5 वर्षांचा असेल, म्हणजे 5 वर्षानंतर आपल्याला मॅच्युरिटी अमाऊंट मिळेल. यामध्ये आपल्याला कमीत कमी 100 रुपये जमा करता येतात, तर जास्तीत जास्त आपण कितीही करू शकतो. यामध्ये काही लिमिट दिलेली नाही की तुम्हाला एवढेच जास्तीत जास्त जमा करता येतील. आपण अनलिमिटेड यामध्ये रक्कम जमा करू शकतो. प्रत्येक महिन्याला आपण किती रुपये जमा करू शकतो, पण कमीत कमी आपल्याला 100 रुपयापासून सुरुवात करता येईल. तर या दोन योजनांचा कॉम्बिनेशन प्लॅन नेमका कसा असेल त्याच्याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आपल्याला एक पोस्ट ऑफिसच्या MIS स्कीममध्ये अकाउंट ओपन करायचं आहे आणि दुसरं अकाउंट आपल्याला पोस्ट ऑफिसच्या RD मध्ये अकाउंट ओपन करायचं आहे. आता जे आपण MIS स्कीममध्ये अकाउंट ओपन करणार आहोत तिथे आपल्याला फिक्स डिपॉझिट जसे मग फिक्स डिपॉझिटमध्ये जसे आपण रक्कम जमा करतो तसेच आपल्याला इथे सुद्धा एकाच वेळी सगळी रक्कम जमा करायची आहे आणि व्याज हे आपल्याला प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. महिन्याला आपल्याला बँक खात्यामध्ये आपलं व्याज मिळणार आहे, म्हणजे मंथली इन्कम आपल्याला मिळत जाणार आहे आणि ते आपल्या बचत खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आपल्याला जे व्याज मिळणार आहे ते आपल्याला जर पैशांची आवश्यकता नसेल तर आपण सेव्हिंग अकाउंटमध्ये न ठेवता, कारण की सेव्हिंग अकाउंटमध्ये आपल्याला 4% व्याज मिळतं, मग सेव्हिंग अकाउंटमध्ये न ठेवता जर आपण RD मध्ये गुंतवणूक केली तर इथून आपल्याला जास्त व्याज मिळेल. आता RD मध्ये काय आहे की आपल्याला फिक्स अमाऊंट प्रत्येक महिन्याला जमा करावी लागते. इथून आपल्याला प्रत्येक महिन्याला फिक्स इंटरेस्ट आहे ते आपल्याला आपल्या बचत खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मग तीच रक्कम जर आपण इथं प्रत्येक महिन्याला डिपॉझिट केली, जमा केली तर आपल्याला व्याज जास्त मिळेल. आपल्याला व्याज किती मिळेल तर इथं 6.7% व्याज सध्याचं चालू आहे. मग जर आपण इथं ठेवलं तर आपल्याला 4% व्याज मिळेल आणि जर तीच रक्कम आपल्याला जर 5 वर्ष पैशांची पुढे आवश्यकता नसेल तर ती आपण रक्कम त्याच्यामध्ये गुंतवली तर आपल्याला 6.7% प्रतिवर्ष व्याज मिळेल. अनेक लोक या योजनेचा, या दोन कॉम्बिनेशन प्लॅनचा वापर करतायत, त्यासाठी मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करतोय. पण पहिलं जेव्हा आपण RD मध्ये अकाउंट ओपन करू, RD मध्ये जेव्हा पहिलं अकाउंट ओपन करू तेव्हा आपल्याला रक्कम जमा करावी लागेल, कारण की MI स्कीममध्ये ज्या दिवशी आपण अकाउंट ओपन करणार त्या दिवशी आपण RD मध्ये सुद्धा अकाउंट ओपन करणार आहोत. म्हणजे पहिला हप्ता आहे RDचा तो तुम्हाला तुमच्या खिशामधून भरावा लागेल, कारण की MI स्कीमचा एक महिना झाल्यानंतर आपल्याला इन्कम आहे ती स्टार्ट होणार आहे. एक महिना पूर्ण झाल्यावर आपल्याला इन्कम मिळणार आहे. मग पुढचा हप्ता आपण याच्यातून जमा करणार आहोत, जो आपल्याला MI स्कीममधून मिळेल तो आपण याच्यामध्ये जमा करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की आपण या दोन योजनांच्या कॉम्बिनेशनमध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करायची जेणेकरून आपल्याला चांगला रिटर्न मिळेल. तर मित्रांनो, आता आपण काही उदाहरणं घेऊन समजूयात की आपल्याला 5 वर्षानंतर रक्कम किती मिळेल. समजा जर आपण 1 लाख रुपये MI स्कीममध्ये गुंतवले तर 7.4च्या व्याजदरानुसार आपल्याला प्रत्येक महिन्याला इन्कम किती मिळेल तर 670 रुपये आपल्याला इन्कम प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. आता ही रक्कम याच्यातून आपण 7 रुपये मायनस करून आपण ही रक्कम जर RD मध्ये 610 रुपये गुंतवले प्रत्येक महिन्याला तर आपले टोटल डिपॉझिट होतं ते 36,600 रुपये एवढे आपले टोटल डिपॉझिट होतात. आणि 6.7च्या व्याजदरानुसार आपल्याला टोटल इंटरेस्ट मिळतं ते 6,933 रुपये एवढे आपल्याला इंटरेस्ट मिळतं. आता 5 वर्षानंतर आपल्याला टोटल रक्कम किती मिळेल तर MI स्कीममध्ये आपण गुंतवलेले ते 1 लाख रुपये आणि त्यानंतर इथे आपण टोटल डिपॉझिट केलेले आहेत ते 36,600 रुपये आणि इंटरेस्ट आपल्याला किती मिळालेला आहे तर 6,933 रुपये एवढं आपल्याला इंटरेस्ट मिळालेला आहे. आणि टोटल आपल्याला जी 5 वर्षानंतर इथून रक्कम मिळेल ते 43,533 रुपये एवढे आपल्याला टोटल रक्कम 5 वर्षामध्ये मिळणार आहे. मग टोटल आपल्याला 5 वर्षामध्ये रक्कम मिळेल ती किती मिळेल तर 1,43,000 रुपये 533 रुपये एवढे आपल्याला 5 वर्षामध्ये रक्कम मिळणार आहे. मॅच्युरिटी नंतर आपल्याला 5 वर्षानंतर एवढी रक्कम मिळणार आहे. आता आपण एक दुसरं उदाहरण घेऊन समजूया की आपण जर 5 लाख रुपये MI स्कीममध्ये गुंतवले तर आपल्याला 7.4च्या व्याजदरानुसार आपल्याला 3,083 रुपये एवढी रक्कम आपल्याला प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. याच्यातून आपण 3 रुपये कमी करून आपण 3,080 रुपये प्रत्येक महिन्याला जर RD मध्ये गुंतवले तर 1,84,800 रुपये एवढे आपले टोटल डिपॉझिट होते. आणि 6.7च्या व्याजदरानुसार आपल्याला व्याज मिळतं ते 35,006 रुपये पॉईंट 68 पैसे म्हणजे 35,007 रुपये एवढे आपल्याला टोटल व्याज मिळेल. आता इथून जर आपल्याला 5 वर्षानंतर आपल्याला रक्कम किती मिळेल तर इथं आपण 5 लाख रुपये जमा केलेले ते आपल्याला MI स्कीमधून मिळणार आहेत. मॅच्युरिटी नंतर आपल्याला 5 लाख रुपये इथून मिळणार आहेत. RD मध्ये आपण टोटल डिपॉझिट किती केले तर 1,84,800 रुपये एवढे आपण रक्कम टोटल डिपॉझिट केलेली आहे. आता आपल्याला व्याज किती मिळालेलं आहे ते 35,006 रुपये पॉईंट 68 पैसे म्हणजे 35,007 रुपये आपल्याला एवढा इंटरेस्ट याच्यातून मिळालेला आहे.
मग टोटल इथून आपल्याला RD मधून टोटल मिळणार आहे ती रक्कम किती असेल तर 2,19,806 रुपये पॉईंट 68 पैसे एवढे आपल्याला रक्कम मिळणार आहे. म्हणजे 2,19,807 रुपये एवढे आपल्याला इथून टोटल रक्कम मिळणार आहे. आणि टोटल आपल्या हातामध्ये 5 वर्षानंतर रक्कम असेल ती किती असेल तर 7,19,807 रुपये एवढे आपल्या हातामध्ये रक्कम असेल. तर I hope मित्रांनो व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी हेल्पफुल ठरेल. मित्रांनो ही माहिती कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. काही डाऊट असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.